नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अवैध रेती वाहतूक करणाऱ्या तीन वाहनावर पोलिसांची कारवाई. तीन ट्रॅक्टरसह दोन ब्रास वाळू, आठ लाख सहा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातून रेतीची अवैधरित्या वाहतूक करताना पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे तीन वाहनावर एकाच वेळी कारवाई केली आहे. त्यामुळे तालुक्यातील वाळू माफियांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. सडक अर्जुनी तालुक्यातून नियमित रेतीची चोरी केली जाते. ही अवैध वाहतूक थांबावी आणि शासनाचा महसूल बुडवण्यावर वर चाप बसावी याकरिता स्थानिक सामाजिक कार्यकर्ते निवेदन देतात. त्याची दखल पोलीस विभाग घेत कारवाई करीत असते. त्याचप्रकारे आज आठ फेब्रुवारी रोजी पहाटे तीन वाजता दरम्यान डुग्गीपार पोलीस व देवरी पोलिसांनी संयुक्त कारवाई करीत एकाच वेळी तीन अवैध वाळूची वाहतूक करताना जप्तीची कारवाई तेली घाटबोरी परिसरातील चुलबन नदीच्या पात्रात केली आहे. यात लाल रंगाचे आणि महिंद्रा कंपनीचे तिन्ही ट्रॅक्टर आहेत. वाहन क्रमांक एम एच पस्तीस ए जी शून्य सात तेरा सोबत ट्रॉली आहे, तर वाहन क्रमांक दुसरे एम एच पस्तीस जी सहा पाच पाच तीन सोबत ट्रॉली आहे, तर वाहन क्रमांक तीन एम एच पस्तीस ए जी चोवीस सात नऊ विना ट्रॉलीचा वाहन असून वरील दोन्ही ट्रॉलीमध्ये वाळू भरलेल्या अवस्थेत मिळून आली. पोलिसांनी वाळू वाहतुकीचा परवानाबाबत विचारले असता त्यांच्याकडे कुठलाही परवाना उपलब्ध नसल्याने तिन्ही वाहन डुग्गीपार पोलीस स्थानकात जमा करण्यात आले असून वाहन मालक मिलिंद रामलाल झिंगरे वय पंचवीस वर्ष, राजेंद्र छबिलाल पाकमोडे वय बावीस वर्ष, देवानंद सदाशिव वंजारी वय एकावन्न वर्ष या तिन्ही लोकांवर भादवी कलम तीनशे एकोणऐंशी, चौतीस, एकशे चौदा अन्वये डुग्गीपार पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईत दोन ब्रास वाळू किंमत सहा हजार रुपये आणि तीन वाहनांची किंमत एकूण आठ लाख असे एकूण आठ लाख सहा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई देवरी येथील उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील व डुग्गीपारा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मंगेश काळे यांच्या मार्गदर्शनात P S I Akash Sarode, P S I Manik Gutte, police हवालदार नरेंद्र फुलबांधे, पोलीस हवालदार देवचंद सोनटक्के, पोलीस हवालदार खुशाल पेंदा व अन्य यांच्या पथकाने सदर कारवाई केली आहे.